मराठा आरक्षण योद्धा जरांगे पाटील यांचे तत्कालीन समर्थक सुनील कोटकर यांनी डॉक्टर रमेश तारक यांना काळे फासून आंदोलनाच्या विरोधात कृती करत असल्याचा आरोप केला होता. मात्र त्याच काळे फासणाऱ्या सुनील कोटकर यांनी डॉक्टर रमेश तारक यांना दुधाने अंघोळ घालत दुग्धाभिषेक केला. आधी ज्या हाताने काळे फासले आता त्याच हाताने दुग्धाभिषेक केला. एका समर्थकाच्या बदललेल्या भूमिकेमुळे समाधानासह प्रश्नचिन्ह देखील उपस्थित होत आहेत.
दमा एकदम डोक्यात घेऊ. हा, थंड कसं दूध खाली बघ. दमन दमन दमन, धार लाव, धार लाव डोक्यात, डोक्यात धार लाव. बस बस. अरे यार, तुम्ही काय लावलं हे? तुम्ही लहान लेकरं.
भाऊ, सुनील भाऊ तुम्ही घ्या ना हातात, तुम्ही घ्या हातात.
हा हा, हे धार लावा.
सुनील भाऊ तुम्ही घ्या हातात.
थांबा आता, बस पूर्ण द्या. द्या इकडे.
डॉक्टर साहेब वरती बघा ना तुम्ही.
डॉक्टर तुम्ही वर पहा.
दमा दमा ना.
वरती कसं बघणार आपण? भाऊ जवळ सर.
हळू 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 चालू द्या एकदम.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा.
जय. लाख मराठा, लाख मराठा.
तमाम समाज बांधवांना जय शिवराय. एकतीस डिसेंबरच्या या पूर्वसंध्येला मी महाराष्ट्रातील तमाम समाज बांधवांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आमचे मित्र डॉक्टर रमेशजी तारक यांच्या हॉस्पिटल सध्या आम्ही आहोत. एक वर्षभरापूर्वी डॉक्टर साहेबांच्या हॉस्पिटल आम्ही आंदोलन केलं होतं, परंतु ते आंदोलन गैरसमजून झालं होतं, भावनेच्या भरात झालं होतं. देर आहे दुरुस्त आहे. आम्हाला उशिरा कळालं की डॉक्टर साहेबांनी त्यावेळेस जालन्याचे एस पी साहेबांना आणि कलेक्टर साहेबांना जे पत्र दिलं होतं त्या पत्रातला मजकूर असा होता, त्यांचा विरोध त्या आंदोलनाला होता, त्यांचा विरोध उपोषणालाही नव्हता, परंतु गावात जातीय तेढ निर्माण होऊन जातीय द्वेष वाढत चालला होता, गावातलं वातावरण खराब होऊ नये हा त्यामागचा प्रामाणिक उद्देश होता. ते डॉक्टर साहेबांनी आम्हाला भेटी आणि सांगितलं आणि म्हणून आम्ही झालेल्या प्रकरणाबद्दल डॉक्टर साहेबांची जाहीर दिलगिरी व्यक्त करतो आणि आज त्यांचा आम्ही झुंजार छावा संघटनेच्या वतीने दुग्धाभिषेक करून शाल पुष्पहार अर्पण करून त्यांचे आम्ही पूजन केलेलं आहे. आम्ही डॉक्टर साहेबांची जाहीर दिलगिरी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आता हे जे केलेलं आहे ते पूर्ण आम्ही होशो आवाजमध्ये त्यांचं दुग्धाभिषेक केलेलं आहे. हे आंदोलन भावनेचे ही ही जे केलेलं आहे आज आम्ही दुग्धाभिषेक, हे भावनेच्या भरात येऊन केलेलं नाही. सर्व सत्य समजून घेऊन, सर्व परिस्थिती समजून घेऊन खरी कंडिशन काय होती ही सगळी परिस्थिती समजल्यानंतर सगळं समजून घेऊन, सगळं डोकं शांत ठेवून अभ्यासाअंती आम्ही हे दुग्धाभिषेक केलेला आहे.
आहे सर्व बांधवांना. आजचा क्षण खरंच आनंदाचा आहे की माझा चुकलेला जो एक बांधव आहे, जो रस्ता चुकला होता आणि त्याला जो गैरसमज झाला होता, त्याचा गैरसमज आज खऱ्या अर्थाने दूर झाला आहे. मी त्यावेळेसही प्रतिकार करू शकत होतो, पण मी प्रतिकार केला नाही, कारण मला माहिती होतं की सत्य समोर यायला वेळ लागेल आणि सत्य जेव्हा कळेल तेव्हा त्यांना त्याचा पश्चाताप होईल. त्याच्यामुळे मी त्यावेळेस काही प्रतिक्रिया दिली नव्हती. फक्त एवढंच माझं म्हणणं होतं की कुठली गोष्ट चर्चा आणि ती सोडायला पाहिजे होती. पण झालं ते झालं, आता त्याला काही हरकत नाही. पण आता सत्य समा समोर आल्यानंतर त्यांना जो पश्चाताप झाला त्याच्यातून मला पण आनंद झाला आहे आणि त्यांच्या दिलगिरी व्यक्त केली आहे त्याबद्दलही मी आनंदी आहे. पण समाजासाठी काम करताना ह्या गोष्टी घडतच असतात. समाजासाठी माझं किती मोठं योगदान आहे हे त्यांनाही नंतर कळलं, सोबत असतानाही कळलं. समाजासाठी मी जवळपास बारा ते चौदा महिने दवाखाना बंद ठेवून समाजासाठी गाड्या, घोड्या, पैसा, कपडे लते सगळे मी पुरवले सुरुवातीला आंदोलन उभा राहीपर्यंत. पण जेव्हा आंदोलन उभा राहिलं आणि आंदोलन मोठं झाल्यानंतर काही लोकांना ते त्रासदायक वाटायला लागलं माझा सहभाग, आणि मग तो काहीतरी कट कारस्थान करून बदनाम कसं हां हां
तुमचाच नाही तुमचाच नाही बऱ्याच लोकांना आपला सहभाग नकोसं वाटायला लागला होता.
हां आणि मग ते बद बदनाम करून ते बाजूला करण्याचं हे झालं.
हा हा
आणि मग ते गावातलं जे वातावरण ते जातीवादाकडे चाललं, गावातलं खेळीमेळीचं वातावरण बदलायला आणि ते कुठंतरी मला वाटलं की हे चुकीचं होतंय. आंदोलनाची जागा कधीही ही शासकीय कार्यालयासमोर असावी, कुठल्या गावात किंवा कुठल्या मंदिरात नसावी. म्हणून मी ती त्यावेळेचं जे वातावरण पाहून तो निर्णय घेतला होता आणि ते योग्यच होतं. हे समाजाला समजायला वेळ लागला नाही. भरपूर लोकांनी त्यावेळेस मला सपोर्ट केला त्या गोष्टीचा. जे झालं ते झालं. आपण इथून पुढे जे समाजासाठी काम करत होतो ते करत राहू आणि करत राहणार आणि त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून आपण समाजासाठी काम करत राहू.
सोबत करू.
नवीन वर्षाच्या सर्व शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा. नवीन वर्षाच्या सर्व समाज बांधवांना खूप खूप शुभेच्छा.
अमोल तुला आवडतं.
थंडी खूप वाजते.